मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये चालला आहे वीकेंडचा वार आणि जो वर्षाताईंचा अपमान झाला आहे त्यावर आता रितेश यांचा राग आपण बघूच शकतो. त्यांनी जो त्यांचा राग व्यक्त केला आहे ते बघून मात्र अख्ख्या महाराष्ट्राला कुठे ना कुठे आता जरा एक दिलासा मिळाला आहे, कारण एवढ्या मोठ्या कलाकाराचा एवढा अपमान म्हणजे खूप जास्त झालेला आहे. आणि आपल्याला खूप चांगल्याने माहिती आहे की जान्हवी आणि निकी या दोघींनी काहीही एकही संधी सोडलेली नाही आहे वर्षाताईंचा अपमान करण्याची. आणि एवढंच काय तर वर्षाताईंना मिळालेल्या पुरस्कारांबद्दलही जान्हवीने जी टीका केलेली आहे ती कुठेच ॲक्सेप्टेबल नाही आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, इथे ज्या प्रकारे जान्हवी बोलली आहे की वर्षाताई मुलांना बघून केस उडवतात, यावर सुद्धा जान्हवीला एक्सप्लेनेशन मागितले आहे. आणि त्याचबरोबर आता जान्हवीला तर रडू आलेच आहे, बट त्यासोबतच अभिजित आणि पंढरीनाथ या दोघांनाही रितेश बोलले आहे की तुम्ही एवढे मोठे कलाकार असूनही तुम्ही वर्षाताईंच्या बाजूने उभे नाही राहू शकले. तर तिथे उभे राहणाऱ्यांमधनं फक्त एक अंकिताच होती, त्यामुळे तिला रितेशने मात्र शाबासकी दिली आहे. पण मित्रांनो, आता आणखी पुढे पुढे काय होणार आहे हे सगळं आम्ही तुम्हाला सांगत राहू. तुम्ही या असल्या सगळ्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलशी जुळून राहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.